Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या कात्रप परिसरातील त्रिवेणी संगम सोसायटीतील रहिवाशांची फसवणूक झाल्याचं रहिवाशांनी सांगितलंय. अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक संदीप तेलंगे आणि सदाशिव पाटील यांनी फसवणूक केल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. तर या प्रकरणी सदामामा पाटील आणि संदीप तेलंगे यांना संपर्क साधला असता संपर्क होऊ शकलेला नाहीये. बदलापूरमध्ये त्रिवेणी संगम सोसायटी आहे. या सोसायटीत अनेक रहिवाशांनी फ्लॅट घेतले आहेत. मात्र बांधकाम व्यावसायिकाने अजून त्यांना सोसायटी करून दिलेली नाहीये. विशेष म्हणजे सांगितलेल्या सुविधा देखील दिलेल्या नाहीयेत. यामध्ये पार्किंग, साईड लादीचं काम, पाण्याचे थकीत बिल, सोसायटी हस्तांतरण यासारख्या अनेक सुविधा प्रलंबित आहेत. विशेष म्हणजे रहिवाशांचे गटाराचे पाणी त्यांच्याच इमारतीच्या कंपाऊंडमध्ये साचत आहे. त्यामुळे आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण झालाय. अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक संदीप तेलंगे यांनी अनेक ठिकाणी अर्धवट कामं केली आहेत. त्यातच बदलापूरमध्येही आता ग्राहकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान या प्रकरणी संदीप तेलंगे आणि सदामामा पाटील यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकलेला नाहीये. बांधकाम व्यावसायिकाने आम्हाला आमच्या सर्व सुविधा द्याव्यात आणि सोसायटी करून द्यावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट घेतला, कधी ते फ्लॅट घेतला, कितीमध्ये फ्लॅट घेतला आणि तुम्हाला काय काय सुविधा सांगितल्या होत्या, कुठल्या कुठल्या सुविधा तुम्हाला बांधकाम व्यवसायाकडे दिलेल्या नाही आहेत बिल्डिंगमध्ये?
आम्ही 22मध्ये घेतला आहे फ्लॅट, पण आम्हाला जे सुविधा सांगितल्या त्या काहीच नाही दिलेल्या त्यांनी. खूप त्रास आहे आम्हाला इकडे. सगळं आउटलाईनीचं पाणी साठलं आहे. परत मुलांना, लहान मुलांना खेळायला काही गार्डन वगैरे काहीच नाही त्यांनी दिले. जे सांगितलं माहिती सुविधा काहीच नाही दिलेली त्यांनी. आम्ही गेलो पण होतो त्यांच्याकडे, सदामामांकडे, पण काहीच नाही त्यांनी दिलं आम्हाला.
काय तुमची मागणी आता?
आम्हाला सगळं व्यवस्थित करून पाहिजे. जे आम्हाला दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, ते सगळं पाहिजे आम्हाला.
As a steel floor curtail करून जो ग्राउंड फ्लोअरला ॲडिशनल फ्लॅट्स बांधलेत बिल्डरने, त्या संदर्भात रेरामध्ये केस फाईल केलेली आहे 2023 साली. बिल्डर कुठल्याही हिअरिंगला येत नाही आणि तो कुठलाही रेस्पॉन्स देत नाही. ना तो पोझिशन देतो आहे, ना तो रेस्पॉन्स देतो आहे.
तुमच्या सोसायटीमध्ये गटर साचलेलं आहे, काय नेमकं तुमची समस्या आहे?
सगळ्याच हे आहेत, बिल्डिंग प्लॅन चेंज आहेत, लेआउट चेंजेस आहेत. जे रेरामध्ये 2/3 कन्सेंट घ्यायला पाहिजे बिल्डरने, ते घेतलेलं नाही. बिल्डर हा अतिशय कुठलेही नियम पाळत नाही, अनियमितता भरपूर आहे. नगर रचनाकार विभाग आणि हे सगळे त्याला सामील आहेत.
कोण बिल्डर आहे आणि तुमची काय मागणी आहे?
संदीप अनंत तेलंगे आणि सदामामा पाटील.
तुम्ही त्याच्याकडे पाठपुरावा केला का यापूर्वी, त्यांना विचारलं का?
हो, विचारलं आहे, पण काही उत्तर मिळत नाही समाधानकारक.